मंडळी नुकत्याच आलेल्या बातमीनुसार मराठा आरक्षणाचे नेते मनोज झरांगे पाटील यांच्या हत्येचा गट रचल्याचा धक्कादायक दावा करण्यात आला आहे स्वतः मनोज झरांगे पाटील यांनी काल मध्यरात्री पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन आपल्या हत्येसाठी तब्बल अडीच कोटी रुपयांची सुपारी देण्यात आल्याची तक्रार दिली आहे म्हणूनच नेमकं का काय आहे हे प्रकरण मनोज झरांगे पाटील यांच्या हत्येची सुपारी कोणी दिली असेल सगळंच पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून मनोज झरांगे पाटील हे ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी दोन वर्षांपासून आंदोलन करत आहेत अंतरवाली सराठीतून सुरू झालेलं हे आंदोलन एकदा मुंबईतल्या वेशीवर तर दुसऱ्यांदा थेट मुंबईत धडकलं होतं त्यावेळी अंतरवाली सराठीत आंदोलकांवर झालेला लाठी हल्ला आणि गोळीबार प्रकरणानंतर हे आंदोलन देशभरात पोहोचलं होतं त्यानंतरही झरांगे पाटील थांबले नाहीत त्यांनी आपले प्रयत्न सुरूच ठेवले आणि अखेर हैदराबाद गॅजेटमधील नोंदीच्या आधारे कुणबी प्रमाणपत्र वाटपाची अंमलबजावणी सरकारने सुरू केली काही दिवसांपूर्वी नागपुरात शेतकरी कर्जमाफी आंदोलनाच्या ठिकाणी बच्चू कडूंना ताकद देण्यासाठी करण्यासाठी मनोज झरांगे तिथे आंदोलकांवर भडकले होते आंदोलन यशस्वी करण्यासाठी त्यांनी आंदोलकांना कसं वागायला हवं हे सांगितलं दसरा मेळाव्याच्या वेळी वे जिल्ह्यात आणि राज्यात केलेल्या दौऱ्यांमधून मनोज झरांगे पाटील यांनी अनेक राजकीय नेत्यांवर सडकून टीका केली यात प्रामुख्याने ओबीसी नेते मंत्री छगन भुजबळ माजी मंत्री आमदार संजय मुंडे यांचा समावेश होता यातून अनेकदा वाद आणि दोघांचे समर्थक एकमेकांवर धावून जाण्याचे प्रकार सुद्धा घडले होते नुकतंच बीडमध्ये ओबीसींचा महाएलगार मेळावा पार पडला या मेळाव्यातून मनोज झरंगे पाटील यांना भुजबळ मुंडे यांनी टार्गेट केलेलं होतं यावरूनच वातावरण तापलेलं असताना आता थेट झरंगे पाटील यांना जीवे मारण्याची धमकी आणि त्यांच्या हत्येसाठी अडीच कोटी रुपयांची सुपारी दिल्याचा दावा केला जात आहे हा सगळा प्रकार बीडमध्ये घडला असल्याचं समजतंय या कटामध्ये कोट्यावधी रुपयांच्या व्यवहाराचा उल्लेख असून त्या संदर्भात व्हिडिओ आणि इतर पुरावे मनोज झरांगे यांच्या सहकाऱ्यांकडे असल्याची माहिती मिळत आहे या दाव्याने मोठी खळबळ उडाली असून स्वतः मनोज झरांगे पाटील यांनी पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन या संदर्भात तक्रारी अर्ज दाखल केला आहे त्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेने गेवराईतून अमोल खुने दादा गरुड या दोघांना गुरुवारी सकाळी चौकशीसाठी ताब्यात घेतले आहे यापैकी अमोल खुने हा झरांगे पाटील यांचाच पूर्वीचा सहकारी असल्याची माहिती समोर येत आहे पोलीस सूत्रांच्या माहितीनुसार एका मोठ्या राजकीय नेत्याचा झरांगे पाटील यांना संपवण्याचा कट असल्याची कबुली आरोपींनी दिली आहे हा मोठा राजकीय नेता परळीचा असल्याचा संशय व्यक्त केला जातोय पण परळीचा बडा नेता म्हणजे कोण तर याबाबत अनेक जण धनंजय मुंडे यांचं नाव समोर करताय कारण संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून झरांगींनी राण पेटवलं होतं आणि याच प्रकरणावरून धनंजय मुंडे हे गोत्यात आलेले होते मंडळी एवढंच नाही तर मनोज झरांगे यांचे सहकारी गंगाधर काळकुटे यांनाही जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे याबाबत गंगाधर काळकुटे स्वतः बीड पोलीस अधीक्षकांना भेटून निवेदन देणार आहेत मनोज झरांगे पाटील यांच्या जीवाला धोका असल्याचं समोर ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी माध्यमांशी संवाद साधला त्यावेळी त्यांनी वेगळाच संशय व्यक्त केला वेगळंच प्रकरण वाटत आहे वाळू माफिया माफिया दारू माफिया यांच्या माफिया, गराड्यात असणाऱ्याला कोण धमकी देईल त्यांच्यातीलच कोणीतरी असू शकतं त्यांचे व्यवहार बिनसले असतील म्हणून त्यांच्याच लोकांनी धमकी दिली असेल असा संशय नवनाथ वाघमारे यांनी व्यक्त केला माध्यमांशी बोलताना वाघमारे यांनी झरांगेंवरही टीका केली आहे झरांगेंनी पेरलं ते उगवणार आहे झरांगेंनी अति केलं त्यांची माती व्हायला सुरुवात होईल महाराष्ट्रात झुंडशाही झरांगे झाली आणि ती आता पलटणार आहे झरांगेंना धमक्या देणारे त्यांचे आहेत मनोज झरांगेच्या अवतीभोवतीच्या लोकांचे सीडीआर तपासले पाहिजेत पोलीस प्रशासनाने झरांगेंच्या भोवती असलेल्या पन्नास लोकांच्या मोबाईलशी सीडीआर तपासणी केली पाहिजे असं वाघमारे म्हणाले पण मंडळी सध्या मराठा आंदोलनाचे नेते असलेल्या झरांगे पाटलांना अशा प्रकारे जिवे मारण्याची धमकी आणि हत्येचा कट रचल्याचं प्रकरण समोर आल्यामुळे राज्यात मोठी खळबळ उडाली आहे याबाबत मराठा आंदोलकांनी संताप व्यक्त केला आहे त्यामुळे झरांगे पाटील यांच्या सुरक्षेचा प्रश्न आता येरणीवर आलाय पोलिसांनी या कटाचा पर्दाफाश करून त्वरित कारवाई केल्यानं पुढील मोठा अनर्थ टळला आहे तरी आता झरांग्यांसाठी सुरक्षा वाढवली आहे या प्रकरणाच्या चौकशीतून आणखी मोठे खुलासे होण्याची शक्यता वर्तवली जात आहे या प्रकरणामध्ये कोणाचा हात असेल हे तर लवकरच समोर येईल पण तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका धन्यवाद